मी कोबी आणि वांगी पिकाची लागवड केली आहे SCTवर.
बरं, SCT वैदिकवर. आणि मिरची पण घेतलेली आहे.
घेतलेली आहे.
आता याची क्वालिटी बघतोय इकडे या ना सर. आता वांग्याची जर क्वालिटी पाहिली आपण तर तुम्हाला काय वाटतंय सर, म्हणजे याच्या अगोदर काय परिस्थिती होती?
मी प्रथमच SCT वैदिकवर वांग्याची लागवड केलेली आहे, पण वांगे एकदम छान आहेत, खूप चांगले आहेत आणि मार्केटमध्ये पण चांगले दर मिळत आहे. ह्याची चव आणि एकदम उत्तम आहे. जे आपले जुने गावरान वांगे आहेत तशा प्रकारची ही चव आहे.
हो.
बेसल डोस म्हणजे कृषी अमृत 5 बॅग, SSM 331 आणि मायक्रो चार्जर 250 ग्रॅम.
हो. हो. बर. बरं, आणि RNPH?
RNPH आपण दिलेलं नाही, LSQ केलेली आहे.
LSQ केलेली आहे. आणि म्हणजे शिलाजीत ट्रीटमेंट केलेली आहे.
शिलाजीत केलेली आहे.
बरं, आणि हा पूर्ण बेसोडच बाकीचा.
बेसोड.
बरं, सॉईल चार्जर किती गेला आतापर्यंत याला?
सॉईल चार्जर माझं 10 12 लिटर गेले.
12 लिटर गेले आतापर्यंत.
टोटल आपल्याकडे तसं म्हणायला गेलं तर 4 एकर क्षेत्र आहे.
4 एकर आहे.
हो.
तर तिकडे मागं ऊस पण बघतोय आपण, ऊस पण आहे मागं, बाजरी वगैरे असे पिकं घेतलेले आहेत त्यांनी.
हो. हो.
आणि मला वाटतंय मिल्क चार्जर पण वापरलं होतं.
वापरलं नाही.
मिल्क चार्जरचा काय अनुभव आहे?
मिल्क चार्जर एक असं अद्भुत वैदिक तंत्रज्ञान आहे की जनावरांसाठी एकदम चांगलं आहे.
हो.
दूध पण चांगलं निघते, शेण पण चांगलं निघते.
बरोबर.
त्याच्यापासून त्यांना दुधापासून निघणारे पदार्थ दही, दूध, तूप एकदम नंबर एक तयार होते, क्वालिटी तयार होते.
क्वालिटी लागतं. हे कोबी जे बघतोय आपण त्याच्यावर पूर्ण लस्टर आहे. आता हे बघा ना इथे, हे जर पाहिलं आपण, हे बघा, हे पूर्ण लस्टर आहे याच्यावर आणि गड्डा पण तयार झालाय.
नसतं. कोबी नंबर एक आहे. ह्या कोबी आणि वांगे पिकासाठी फक्त एक स्प्रे केलेला आहे, एकच स्प्रे केले आपण, पेस्ट फायटरची.
एकच फवारणी, ती पण कोणती बेस्ट फायर म्हणजे आपलीच फवारणी, म्हणजे बाकी वेगळं काहीच केलेलं नाही, म्हणजे फवारणी करायची गरज पडली नाही.
हो हो, काहीच नाही केलेलं, गरज पडली.
आणि जर हे जर रासायनिकवर असतं तर
रासायनिकवर जर असतं तर कमीत कमी, माझा काही इतका ह्या वांगे पिकातला अनुभव नाही, पण रासायनिकवाले म्हणतात कमीत कमी आम्ही 5 ते 7 फवारण्या घेतल्या असतात.
बरं, आता याच्यावरची लव बघू शकतो आपण. हे बघा, आता हे वांग जर पकडलं ह्याच्यावर पूर्ण लव दिसतात आणि काटे पण आहेत त्याच्यावर. जर केमिकलची फवारणी एक जरी केली असती ना याला, जी लव आहे ती जळून गेली असते पूर्ण.
हा.
पण तसं दिसतंय आपल्याला लव आहे, याचा अर्थ कोणती फवारणी केलेली नाही आहे.
नाही. परिसरातील किंवा आपल्या तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विनंती आहे की SCT वैदिक हे तंत्रज्ञान कमीत कमी शेतकऱ्यांनी 10-20 गुंठ्यासाठी प्रथम वापर करावा, त्याचा अनुभव घ्यावा आणि नंतर सर्व शेतीसाठी वापरावा. SCT वैदिक तंत्रज्ञान असं तंत्रज्ञान आहे की ते तंत्रज्ञान वापरल्याशिवाय कोणाला काही कळत नाही आणि नंबर 1चं तंत्रज्ञान आहे.
बरोबर आहे. बरोबर. काही दिवसापूर्वी आपल्या बीडवरून जी मोसंबी आणली होती कोळेकर सरांची, तर मला वाटतं आपण दिली होती सर्वांना, तर ते खाल्ल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं खरंच?
हो हो, आली आली होती, आली होती, दिली होती. नंबर 1 मोसंबी होती, चव चांगली होती, खायला पण चांगली होती आणि क्वालिटी पण चांगली होती.
हो,
त्याच्यावरली चमक पण एकदम नंबर 1.
चमक चांगली होती.
हो,
कारण की मी पण सहसा मोसंबी खात नाही, परंतु त्या दिवशी जी मोसंबी खाल्ली तर खरंच खूप गोड होती ती.
बदल झाला, जमीन भुसभुशीत झाली, खाली गांडूळ तयार झाली, गांडूळ तयार झाली, एकदम नंबर 1 जमीन झाली आणि जमीन पण एकदम भुसभुशीत आहे बघा ना, नंबर 1 जमीन कडक झाली होती, आता जमीन नंबर 1 भुसभुशीत झाली.
गांडूळ तयार झाले आता. म्हणजे पहिल्यांदा ऊस असल्यामुळे पूर्ण कडक झाली होती रासायनिक वापरून वापरून. वैदिक. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील सावरगाव येथे. तर इथं आमचे बंधू विलास जगताप यांनी वांग्याची लागवड केलेली आहे. तर त्यांचा जो काही अनुभव आहे ते आज आपण त्यांच्याकडून ऐकणार आहोत. तर सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझे नाव जगताप विलास रामभाऊ, राहणार सावरगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
बरं, आता हा वांग्याचा प्लॉट किती दिवसाचा झालाय?
हा वांग्याचा प्लॉट 60 दिवसाचा आहे.
बरं, तर किती गुंठे क्षेत्र आहे पूर्ण?
हे टोटल माझं 13 गुंठे क्षेत्र आहे.
बरं, आणि इथं तुम्ही कोबी आणि वांग पीक घेतलेले, आणखीन कोणकोणती पिकं केलेली आहेत?
हो हा, मी कोबी आणि वांगे पिकाची लागवड केली आहे SCTवर
बरं, SCT वैदिकवर. आणि मिरची पण घेतलेली तिकडे.
घेतलेली आहे.
बरं, हे 17 गुंठे क्षेत्र आहे.
क्षेत्र आहे.
बरं, आता तुम्ही याच्या अगोदर काही पिकं करत होता, मला वाटते ऊस पण आहे आपल्याकडे, बरोबर आहे?
हा आहे ना,
तर एकंदरीत ह्या वर्षी तुम्ही SCT वैदिक वापरले तर काय फरक जाणवतोय तुम्हाला?
वापरले. SCT वैदिक असं तंत्रज्ञान आहे की रोगाला बळी पडत नाही, कोणत्या पिकाच्या आजाराला बळी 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 पडत नाही. हे जमिनीतून पोषण करणारे तंत्रज्ञान आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं भरपूर शेतकऱ्यानं याचा वापर करावा अशी सर्व सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे.
हो हो बरं, आता याची क्वालिटी बघतोय, इकडे या ना सर. आता वांग्याची जर क्वालिटी पाहिली आपण तर तुम्हाला काय वाटतंय सर, म्हणजे याच्या अगोदर काय परिस्थिती होती?
मी प्रथमच SCT वैदिकवर वांग्याची लागवड केलेली आहे, पण वांगे एकदम छान आहेत, खूप चांगले आहेत आणि मार्केटमध्ये पण चांगले दर मिळत आहे या वांग्याला.
दर मिळत आहे. बरं, आतापर्यंत किती तोडे झाले?
पहिला तोडा माझा 4 कॅरेटचा झाला आहे. आज माझा तोडा चालू आहे, दुसरा तोडा चालू आहे.
थोडा दुसरा तोडा चालू आहे. बरं, आता मार्केटला नेता किंवा ज्यांना दिलं हे किंवा घरी खाल्ला असेल तर काय म्हणजे काय फरक जाणवतो?
हो, ह्याची चव आणि एकदम उत्तम आहे. जे आपले जुने गावरान वांगे आहेत तशा प्रकारची ही चव आहे.
हो, बरोबर आहे.
हो, ही पंचगंगा.
कोणती व्हरायटी? पंचगंगाचे.
हा
बर, आता एकंदर जर बघितलं तर शेंडाळी किंवा वांग्याला पण फळ आळी लागते, तर तसा काय प्रादुर्भाव आहे का इथे?
हा, इथे शेंड आळी नाही आणि फळ आळी सुद्धा नाही.
बर, आता आपण बघतोय म्हणजे इकडे टेम्परेचर एवढे तरी पण सध्या याचे शेंडे जर पाहिलेत किती फुटे फुटले याला?
हा, ह्याला खालून 8 ते 10, 8, 9, 10, 15 पर्यंत फुटवे आहेत.
एवढे फुटवे फुटतात का याला?
हो, नाही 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 नाही, माझा अनुभव सांगतोय की मी प्रथम लागवड केलेली, पण हे लागवड केल्यानुसार की हे वांगे पीक एकदम छान आहे आणि चांगलं आहे,
म्हणजे वांग्याला फुटतात का एवढे? हो, ज्याला जे फुटवे फुटले ते पण खूप चांगले.
चांगले आहे.
बरं, बेसोडोस मध्ये काय काय दिलेलं आहे आपण?
बेसल डोस म्हणजे कृषी अमृत 5 बॅग, SSM 331 आणि मायक्रो चार्जर 250 ग्रॅम.
हो हो बर बर, आणि RNPH
RNPH आपण दिलेलं नाही, LSQ एक ट्रीटमेंट केलेली,
LSQ केलेली आहे आणि म्हणजे शिलाजीत ट्रीटमेंट केलेली आहे.
शिलाजीत केलेली आहे.
बरं, आणि हा पूर्ण बेसोडोस बाकीचा.
बेसल
बरं, सॉईल चार्जर किती गेला आतापर्यंत याला?
सॉईल चार्जर माझं 10 12 लिटर गेले.
12 लिटर गेले आतापर्यंत. बरं, सध्या क्वांटिटी तर निघतेच आहे, परंतु क्वालिटी चांगली. आता वांग म्हणल्याच्या नंतर पहिली तर अडचण येते की शेंडाळी खूप राहते, परंतु याच्यात तसं काही मला जाणवत नाही. आता हा जरी प्लॉट पाहिला आणि याला फुटवे जरी फुटले बघू शकतो ना आपण इथे.
नाही नाही नाही, शेंडाळी शेंडाळी नावाचा प्रकारच नाही, शेंडाळी नाहीच प्लॉटमध्ये.
हो बर, आणि तुम्ही प्रथमच वापरताय म्हणजे इथं पहिलं ऊसाचं रान आहे, बरोबर आहे.
ऊसाचं रान. हो,
आणि किती वर्ष ऊस काढलाय ते
मी इथं जवळजवळ 3 वर्ष झालं ऊस होता आपला, चौथं वर्ष होतं, पण हे ऊस मोडून मी वांग्याची लागवड केलेली.
तिथे हे लागवड? बरं, किती एकर क्षेत्र आहे आपल्याकडे सगळं?
टोटल आपल्याकडे तसं म्हणायला गेलं तर 4 एकर क्षेत्र आहे.
4 एकर आहे.
हो
तर तिकडे मागं ऊस पण बघतोय आपण, ऊस पण आहे मागं, बाजरी वगैरे असे पिकं घेतलेले आहेत त्यांनी.
हो हो
आणि मला वाटतंय मिल्क चार्जर पण वापरलं होतं.
वापरलं काही.
मिल्क चार्जरचा काय अनुभव आहे?
मिल्क चार्जर एक असं अद्भुत वैदिक तंत्रज्ञान आहे की जनावरांसाठी एकदम चांगलं आहे.
हो, बरोबर.
दूध पण चांगलं निघते, शेण पण चांगलं निघते आणि एकदम चांगलं तंत्रज्ञान आहे.
म्हणजे
त्याच्यापासून दुधापासून निघणारे पदार्थ दही, दूध, तूप एकदम नंबर एक तयार होते, क्वालिटी तयार होतात.
क्वालिटी लागतात. म्हणजे दुधाची आज जी काही क्वालिटी बिघडलेली, कारण की चारा त्या पद्धतीचा आहे गायींना वगैरे, त्यामुळे दूध चांगलं येत नाही.
हा हा चांगले.
परंतु आता दुधामध्ये पण फरक पडलाय आणि गाईच्या अंगावर चमक पण आली बोलत होतो मगाशी.
हा आलेली आहे.
बरं, आणि हे कोबी जे बघतोय आपण त्याच्यावर पूर्ण लस्टर आहे. आता हे बघा ना, इथे हे जर पाहिलं आपण, हे बघा, हे पूर्ण लस्टर आहे याच्यावर आणि गड्डा पण तयार झालाय.
नसतं कोबी नंबर एक आहे. आणि मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की आपण
हो, हा,
ह्या कोबी आणि वांगे पिकासाठी फक्त एक स्प्रे केलेला आहे.
एकच फवारणी, ती पण कोणती
एकच स्प्रे केले आपण, पेस्ट फायटरची.
बेस्ट फायर, म्हणजे आपलीच फवारणी, म्हणजे बाकी वेगळं काहीच केलेलं नाहीये.
हो हो, काहीच नाही केलेलं, गरज पडली नाही.
म्हणजे फवारणी करायची गरज पडली नाही. आणि जर हे जर रासायनिकवर असतं तर
रासायनिकवर जर असतं तर कमीत कमी, माझा काही इतका ह्या वांगे पिकातला अनुभव नाही, पण रासायनिकवाले म्हणतात कमीत कमी आम्ही 5 ते 7 फवारण्या घेतल्या असत्या.
हा घेतल्या असत्या 60 दिवसामध्ये, 2 महिन्यामध्ये, म्हणजे कमीत कमी 15 दिवसाला एक फवारणी लागते, 10-15 दिवसाला.
हो, 60 दिवसामध्ये. हो, फवारणी. हो, झालं नाही.
परंतु इथं तसं काही झालं नाही. बरं, आता याच्यावरची लव बघू शकतो आपण. हे बघा, आता वांग जर पकडलं ह्याच्यावर पूर्ण लव दिसतात आणि काटे पण आहेत त्याच्यावर.
हो,
जर केमिकलची फवारणी एक जरी केली असती याला तर ही जी लव आहे ती जळून गेली असते पूर्ण.
हा हा
पण तसं दिसतंय आपल्याला लव आहे, याचा अर्थ कोणती फवारणी केलेली नाही आहे.
नाही,
बरं, आता एकंदर काय आवडतंय तुम्हाला?
नंबर एक वांग आहे, छान वांग आहे.
बरं, तुम्ही खाल्लंय, काय चव आहे?
हो, खाल्लंय.
ते घेऊन आले होते वडवणीला तुम्हाला.
हो, नंबर एक आहे तो.
बरं, तुमचं नाव आणि पत्ता सांगा तुमचा पण.
हो. प्रकाश शिंदे, वडवणी.
बरं, तुम्ही ॲडव्होकेट आहेत.
हो.
बरं, तर हे वांगे घेऊन आले होते तुम्हाला, तर काय चव आहे?
हो.
तुम्ही जेव्हा खाल्ले तेव्हा तुम्हाला काय वाटलं?
चांगलं वांग आहे, मस्त आहे.
म्हणजे खायला चविष्ट आहे.
चव चांगली आहे, चव आहे.
बरोबर आहे. तर पाहुणे पण आहेत आपल्यासोबत.
गावरान चव आहे.
सर, तुमचं नाव सांगा.
उत्तम त्र्यंबक जाधव.
बरं, आपला काय अनुभव आहे? आता प्लॉटमध्ये पहिल्यांदाच आलाय तुम्ही.
वांगे खूप छान आहेत, चांगल्या प्रकारे.
हो, बरं. म्हणजे एकंदरीत जर बघायचं झालं तर वांग्याची क्वालिटी पण चांगली. आणि मागाशी ते म्हणत होतं वांग किती जरी मोठं तोडलं तरी ते नरम राहतं, म्हणजे कडक नाही लागत.
नरम नरम राहतं, ह्याची चव बिघडत नाही.
बर,
ह्याच्यातला म्हणजे ह्याच्यात जे जे गर आहे ते एकदम, आणि बी आहे, बी एकदम नरम आणि सॉफ्ट आहे आतमधलं.
हो हो, सॉफ्ट आहे. आता तुम्ही मला कैलास सर सांगत होते की वांगे तिकडं केमिकलवर पण आहेत एक दोन झाडं, ज्याला आपण कृषी अमृत टाकलेलं नाही, RNP काही टाकलेलं नाही, SCT वैदिक, तर ते खाल्ले आणि हे खाल्ले लगेच फरक जाणवतो.
आहेत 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 टाकले नाही, टाकलेलं नाही, फरक जाणवतो.
हे खरं आहे का?
हा
बरं, आता एकंदरीत काय सांगाल, आता आपल्या गावामध्ये भरपूर युजर येतं, भरपूर आपल्याला वाटतं की सध्या जे आपण विषारी अन्न खातोय ते कुठेतरी बदललं पाहिजे, म्हणून आपण हे करतोय सगळ्या गोष्टी.
बदललं.
तर तुम्ही काय सांगाल त्यांना?
माझ्या परिसरातील किंवा आपल्या तालुक्यातील बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विनंती आहे की SCT वैदिक हे तंत्रज्ञान कमीत कमी शेतकऱ्यांनी 10-20 गुंठ्यासाठी प्रथम वापर करावा, त्याचा अनुभव घ्यावा आणि नंतर सर्व शेतीसाठी वापरावा. SCT वैदिक तंत्रज्ञान असं तंत्रज्ञान आहे की ते तंत्रज्ञान वापरल्याशिवाय कोणाला काही कळत नाही आणि नंबर 1चं तंत्रज्ञान आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता ते मी काही दिवसापूर्वी आपल्या बीडवरून जी मोसंबी आणली होती कोळेकर सरांची, तर मला वाटतं तुम्ही आपण दिली होती सर्वांना, तर ते खाल्ल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं खरंच?
हो हो, आली आली होती, आली होती, दिली. नंबर 1 मोसंबी होती, चव चांगली होती, खायला पण चांगली होती आणि क्वालिटी पण चांगली होती, त्याच्यावरली चमक पण एकदम नंबर 1.
हो, चमक चांगली होती.
हो
कारण की मी पण सहसा मोसंबी खात नाही, परंतु त्या दिवशी जी मोसंबी खाल्ली तर खरंच खूप गोड होती ती, म्हणजे साखरेपेक्षा खूप गोड होती ती.
हो, गोड होती.
बरोबर आहे.
हो हो, झालं नव्हती.
सहसा आंबट लागते आणि तिची कातडी पण खूप जाड असते, पण तिची नव्हती. म्हणजे एकंदरीत तो पण अनुभव आलाय आपल्याला.
आला आला.
मी त्या अनुभवासाठी ती पाठवली होती गावाकडे.
मी इथून पुढचं जे तंत्रज्ञान आहे भाजीपाला पिकासाठी किंवा ऊसासाठी म्हणा किंवा कडधान्यासाठी, घरच्या धान्यासाठी, हे सगळ्यासाठी मी SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर करणार आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे ना. कारण की बघा, सगळ्या गोष्टी तुम्हाला पैसे देऊन भेटू शकतात, परंतु चांगलं अन्न तुम्हाला भेटण्याची काहीच खात्री नाही.
हां, गॅरंटी नाही,
आज जो शेतकरी कोबी पिकवतो त्याला म्हणा एक गड्डा खाऊन दाखवतो घरी, जो द्राक्ष पिकवतो त्याला म्हणा 2-4 द्राक्ष खाऊन दाखव, जो मिरची पिकवतो त्याला म्हणा 2-4 मिरच्या खाऊन दाखव, नाही खाऊ शकत.
खात नाही, नाहीत खाऊ शकत.
कारण की एवढा केमिकल वापरला, ते एवढ्या फवारण्या केलेल्या असतात, आपण स्वतःच खाऊ शकत नाही, आपण दुसऱ्याला कसं काय देणार? आणि त्यातून जर आपल्याला वाटतं की पैसे भेटले पाहिजे, कसं काय भेटणार?
हो,
बरं आले जरी ते पैसे तर ते कसं काय टिकणार? जर 20 देऊन जर घेतोय तर आपण ते मग ही गोष्ट आपण कुठेतरी बदलणं गरजेचं आहे.
नाही टिकणार नाही ना, टिकणार नाहीच. हां
त्याला तुम्ही करताय, गावामध्ये सुरुवात झालेली आहे. तर मला वाटतंय, मला पहिल्यापासून वाटायचं की आपल्या गावामध्ये एवढं तर चांगलं तंत्रज्ञानामध्ये आपण काम करतोय, परंतु आपल्या घरीच आपल्याला जर रासायनिक अन्न खावं लागत असेल तर मग काय उपयोग आहे?
हां, काय उपयोग नाही.
तर इकडं एवढ्या आपण महाराष्ट्राला आउट ऑफ स्टेट काम करतोय, त्यांना सांगतोय हे महत्त्वाचं, त्यांना चांगलं अन्न उपलब्ध करून देतोय, पण तेच आज आपल्या घरी तयार झालंय, त्याचा एक आनंद आहे. तर काही शेतकऱ्याला जर काही मार्गदर्शन लागलं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव जगताप विलास रामभाऊ. माझा मोबाईल नंबर 9272059439. माझ्या गावातील सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की कमीत कमी SCT वैदिक तंत्रज्ञान हे 10 गुंठ्यासाठी अगोदर वापरून पहा, त्याचा अनुभव घ्या आणि नंतर तुम्ही इतर सर्व पिकासाठी वापरा.
बरोबर आहे. आता आपण 17 गुंठ्यालाच केलं ना, बघा आता 4 एकर आपल्या घरची शेती, बरोबर, 4 एकर आपण घेतलेली पण आहे, बरोबर आहे.
हो हो, घेतलेले. हो,
परंतु तुम्ही वापरलं किती गुंठ्याला? 17 गुंठ्याला फक्त.
मी 17 गुंठ्यासाठीच वापरलं आहे.
आता तुम्हाला याच्यात अनुभव आल्यानंतर तुम्ही करू शकता.
मी सर्व
आणि एवढंच काय, आता तुम्हाला जमिनीमध्ये पण सुधारणा होईल.
बदल झाला, जमीन भुसभुशीत झाली, खाली गांडूळ तयार झाली, एकदम नंबर 1 जमीन झाली आणि जमीन पण एकदम भुसभुशीत आहे बघा ना, नंबर 1 जमीन कडक झाली होती, आता जमीन नंबर 1 भुसभुशीत झाली.
गांडूळ तयार झाले. आता म्हणजे पहिल्यांदा ऊस असल्यामुळे पूर्ण कडक झाली होती रासायनिक वापरून वापरून. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर जमिनीमध्ये पण सुधारणा होते, आपल्याला चांगलं अन्न पण खायला भेटते, जमीन पण सुधारते.
हो
आणि गांडूळ कशामुळे आले, आपण जे काही टाकलंच नाही ना तुम्ही ते केमिकल वगैरे, केमिकल असतं तर ते गांडूळ राहिले नसते.
हो, केमिकल काहीच वापरलं नाही आपण, चिमटभर सुद्धा केमिकल वापरलं नाही आपण याला.
तर चालेल, खूप चांगली सुरुवात केली आहे. मला तर असंच वाटतं की सगळ्यांनी चांगलं अन्न खायला पाहिजे, कारण की मी बघतोय लहान लेकरांना कॅन्सरसारखे आजार होत आहेत आणि बरेच ठिकाणी जे रासायनिक वापरून फवारण्या वगैरे करतात तर त्यांच्यामध्ये पण हे प्रमाण कॅन्सरचं वाढत चाललंय.
वाढायले.
मग कुठंतरी हे थांबलं पाहिजे चांगलं.
थांब.
मी तर म्हणतो शेतकऱ्यांनी स्वतः खायापुरता सगळा भाजीपाला घरी करायला पाहिजे आणि कोणतंही केमिकल न वापरता, नाही तर काहीच खरं नाही. एवढे भयंकर औषधं आज बाजारामध्ये आहेत. तर यातून नक्कीच बरेच लोक धडा घेतील आणि मला वाटतं त्यांच्या घरी पण ते सुरक्षित राहोत, समृद्ध राहोत आणि त्यांचं आरोग्यदायी राहोत, एवढं तर मला तरी वाटतंय. नक्कीच तुमचा अनुभव पाहतील ते आणि बदल करतील. तर खूप छान अनुभव आहे तुमचा वांग्यामध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.